ओम नमः शिवाय.
काका, कुठून आले तुम्ही?
माझं गाव प्रॉपर हातगाव अंधारी आहे, म्हणजे अंधारी गाव आहे, तालुका चाळीसगाव आणि जिल्हा जळगाव.
हां, तर कशा संदर्भात आले काका तुम्ही इथं?
म्हणजे आलो होतो दारू पर दारू सोडवायचा.
तर दारू सोडवण्यासाठी इथं इथपर्यंत आले?
हो.
तुम्हाला इथला ॲड्रेस कोणी दिला होता?
इथला ॲड्रेस म्हणजे कसं, माझं गाव हातगाव अंधारी आणि माझी सासरवाडी आहे लोसिंगवा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तिथं काय झालं, असेच आता मी राहायला कल्याणला आहे, म्हणजे परिवहनमध्ये ड्रायव्हर आहे. तर मी माझं ड्रायव्हिंग करायचो आणि बरेच माझं वार बघून का असं ना किंवा इतर कधी असं मित्रमंडळीमध्ये मी दारू प्यायचो. तर असं माझे सासू सासरे म्हणे तिथं घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. तरी मला बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ बरेच महिने झाले असं मी काय मनात घेतला नाही. आणि एवढ्या वर्षापासून साधू संत किंवा बरेच हे भविष्यवाले, मी कधी असं धागा गोळा किंवा काय कुठंच काय बघायला हात विश्वास नाही आणि हात पण दाखवत नव्हतो.
विश्वास नाही होत.
तर मग असं झालं, माझ्या मनात कसं आलं, तर लोसिंग गाव आहे नांदगाव तालुका, त्याच्यामध्ये ना नव्याण्णव टक्के व्यसनमुक्त आहे. आणि ते हा इथं येऊन आपलं बिलमाळ तुळशीगडावर येऊन नव्याण्णव टक्के व्यसनमुक्त झाले.
इथं येऊन तुलसी
तेव्हा मग माझ्या सासू सासऱ्यांनी येऊन यांनी माहिती दिली आणि कशा प- परिस्थितीने आणली मला मला काही सांगितलं नाही की इथं यायचं.
तुम्हाला माहिती.
स माझा सखा मेहुण्याने गाडी तिथं बोलवली, नाशिकला नेली लोसिंगेवरून आणि नाशिकवरून मुंबईला. मग तिथून मी डायरेक्ट मला ते म्हणे चला आपल्याला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, नाव नाही सांगितलं पण अमुक ठिकाणी जायचं आहे. आलो डायरेक्ट. आल्यानंतर तर आता सध्या चौथी खेपी आहे.
हां.
तर मला काय आता ते दारूचं म्हणजे असं इच्छा पण होत नाही आणि ते वाईन शॉपकडे बघायचे पण म्हणजे ना, म्हणजे असं वाटतच नाही इथं वाईन शॉप आहे म्हणून.
हां हां.
तर ते श्रावण सूर्यभान राठोडांना इथं पण आमच्या तुळशी गडावर भेट झाली, त्यांनी पण सांगितलं मला, दाजी म्हणे पन्नास रुपयावारी मी खतवायचो, हे करायचो, आता माझी आठवी केटी संपली तर माझी इच्छा पण होत नाही.
हां. हं.
आता बिचारा तो तिथून दीड एक महिना झाला असेल, तीस पस्तीस हजार पगार आहे, सुखी झाला एकदम, व्यसनमुक्त झाला.
हां. सुखी झाला एकदम. हां.
त्याच्यामुळं मग त्याच्यावरून ते म्हणजे नव्याण्णव टक्के जेव्हा लुसिंगो मुक्त झाला ना, मला पण त्याच्यावरून अनुभव आलेला आहे.
हां. अनुभव आला बरं.
देव स्वामींनी भरपूर आशीर्वाद दिलेला आहे आणि अनेक रूपी महाराजांनी भरपूर आशीर्वाद दिला आणि त्यांचं ते त्यांचं ऐकून माझं पण सुख शांती, घरात चिडचिड व्हायची, आता चिडचिड पण होत नाही आणि एकदम माझी आता चौथी किटी आहे, आनंदाने प्रवास करतो, आनंदाने जातो, स्वामीजींचा आशीर्वाद.
हां. स्वामी अनेक रूपी महाराज आहेत.
आपलं फुलमाळ जे देवांसाठी लागतात, नारळ आणि फुलमाळ, बस दुसरं काहीच नाही.
नारळ. हां. बस.
स्वामीजी एक रुपया पण घेत नाही, आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद मला लाभला.
हां. धन्यवाद.
कसं वाटलं तुम्हाला सांग?
पहिल्या किटीत काय नाही आलो, माझ्या माझ्या आता चार जणांना विचारलं, ते म्हणे इथं नारळ घ्यावं लागतं, हे आलो आणि माझं माझं पण एवढं वाटलं मला.
हां.
तर पहिले किटी झाल्यानंतर जे म्हणजे गाडी आणलेली होती ना, तर ते घरापर्यंत जाताना काहीच म्हणजे कुठं धक्का नाही, कुठं कट नाही किंवा काहीच, म्हणजे एकदम सुखरूप प्रवास झाला.
हां. हां. वा वा. हां.
त्याच्यामुळं मला विश्वास वाटला.
हां.
ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय.
हा.
मी धुळे जिल्ह्याच्या कुंडाण्यावरकडे गावातून आलेलो भाविक आहे.
हा.
बिलमाळ तुळशी गडावर मला माझे जे मावस भाऊ होते ते इथपर्यंत घेऊन आले.
हा.
मी याच्यापूर्वी दोन तीन ठिकाणी व्यसनमुक्तीचा प्रयत्न केला होता, परंतु मी परत त्याच जागेवर जायचो, परत व्यसन पकडायचो, परत दारू प्यायचो. इथं आल्यावर सांगितलं होतं समोरासमोर की स्वामीजी, या जगात कुणीच कुणाची दारू सोडू शकत नाही आणि माझ्याकडनंही दारू सुटणार नाही. परंतु स्वामीजींनी मला एक विश्वास दिला होता की तू माझ्यासमोर बसल्यानंतर तुला दारू पिण्याचीच काय, कुठल्याच वाईट गोष्टीची इच्छाही तुझ्या मनात येणार नाही, ही मी तुला गॅरंटी देतो. पण मी स्वामीजींवर त्यावेळेस विश्वास माझा बसत नव्हता की अंधश्रद्धा असू शकते असं माझ्या मनाला वाटत होतं. पण स्वामीजी खरंच दैविक शक्ती म्हणून या तुलसीगडावरती सर्व भाविकांचं एक चांगल्या प्रकारे सर्व रोगांचं म्हणा किंवा मानसिक म्हणा किंवा घरातील कुटुंबिक म्हणा, सर्व गोष्टींचं चांगलं निराकरण करतायत आणि विनामूल्य सेवा इथं देत आहेत. इथले जे सेवकरी आहेत किंवा मग सिक्युरिटी आहेत ते सुद्धा एकदम चांगली माहिती देऊन भाविकांना कुठल्याही प प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे आणि भाविकांना चांगल्या चांगल्या पद्धतीची इथं कसं आम्हाला सोय करता येईल याची खूप काळजी घेतात.
वा.
आणि स्वामीजींनी आज मला बारा महिनेच्या जवळपास झालेले आहेत व्यसनमुक्त होऊन. आज माझ्या घरात खूप शांतता, आनंदाचं वातावरण आहे आणि स्वामीजीच माझे सर्व काही आहेत या जीवनात हे मी आता समजून घेतलेलं आहे.
दारूच नाही पण जीवनामध्ये सगळे संकट दूर कर.
सगळी संकट निराकरण झाली. घराची जी अर्थव्यवस्था होती, पैशांची ताणाताण व्हायची, घरात शांतता लागायची नाही, माझे व माझ्या बाईचे भांडण व्हायचे, घरात काही शांतता नव्हती. आज त्या सर्व गोष्टी आज इथं तुलसीगडावर येऊन खरंच मनोभावाने एकदम पूर्ण झालेल्या आहेत आणि आज सर्व आनंद आनंद वाटतो. आणि मी स्वतःहून माझं जरी इथं खेटी पूर्ण झाल्या असतील तरी मी पंधरा दिवसात जर नाही इथं आलो तर माझं चित्त लागत नाही, स्वामीजींचं दर्शन झालं नाही तर माझं चित्त लागत नाही.
वा.
म्हणून इथं भाविक तीन तीन दिवस मुक्कामी राहून स्वामीजींचं दर्शन घेऊन आनंदाने घरी जातात व एकदम चांगलं होतंय सर्वांचं.
हे आहे भक्त गुरुचा एक प्रेम भाव.
हे आहे.
धन्यवाद.